नमस्कार, मी प्राध्यापिका Padmaja Punse, निंगोट, मेलबर्न, ऑस्ट्रेलियावरून आपल्यासोबत बोलत आहे. प्रत्येकाच्या मनात काहीतरी सुरू असतं. मला काहीतरी करायचं आहे, I want to do something, वेगळं करायचं आहे. आणि एक वाक्य आपल्याला मागे खेचून आणतं, लोक काय म्हणतील. कोणीतरी काहीतरी करायला घेतलं की लोकांनी म्हणायच्या आधी त्याच्या मनात हा प्रश्न येतो की लोक काय म्हणतील. खरं तर लोक आपलं मूल्यमापन फक्त दोनच शब्दामध्ये करत असतात. एखादं उदाहरण घ्यायचं झाल्यास, एखाद्या घरात एक मुलगी असते आणि तिला Modern राहण्याची आवड असते. तिला मॉडेलिंगमध्ये आणि फिल्म इंडस्ट्रीमध्ये करिअर करायचं असतं, म्हणून ती नीटनेटके आणि चांगले कपडे घालते. पण आईच तिला काय म्हणते, बाई तू असे कपडे नको घालू, लोक काय म्हणतील. लोकांच्या स्वप्नांच्या मागे पळता कामा नये. लोकांचे एक्सपेक्टेशन फुलफिल करायला आपण त्यांच्या मागे जातो आणि हेच लोक मग आपल्याला कंट्रोल करतात. एखाद्या मुलाला गायक बनायचं आहे आणि त्याला गाणे म्हणण्यामध्ये खूप आवड आहे, पण लोक काय म्हणतील, गाणं म्हणून काय पोट भरणार आहे, याला शिक्षण घेऊ द्या आणि त्यासोबतच त्याला गाणंही शिकू द्या. तुम्हाला तुमचं करिअर करायचं आहे ना, मग तुम्ही जे डिसिजन घेणार आहात त्याला तुम्हालाच फेस करावं लागणार आहे. एखाद्या स्त्रीचा पती कमी वयामध्येच मरण पावला तर तिला दुसरे लग्न करण्याचा पूर्ण अधिकार आहे, ती पुनर्विवाह करू शकते. पण फक्त एका वाक्यावर, लोक काय म्हणतील या वाक्यावर ती पुढील आयुष्य काढू शकणार नाही. हजारो लाखो लोक झोपलेले असतानाही सूर्योदय होतोच की नाही? की सूर्य विचार करतो का की लोक अजून झोपलेले आहेत, यांना थोडा वेळ झोपू देऊ, लोक काय म्हणतील? नाही ना. एक उदाहरण सांगते की जेम्स वॅट यांनी स्टीम इंजिन बनवले, वाफेवर चालणारे इंजिन. तर जेव्हा त्यांचं हे इंजिन तयार झालं आणि त्यांना प्रेझेंटेशन द्यायचं होतं, तेव्हा त्यांनी पत्रकार परिषद बोलवली आणि सोबतच त्यांच्या ओळखीच्या जनमानसांना म्हणजेच लोकांना बोलविले. तर त्यांनी इंजिन सुरू केलं, लोकांनी टाळ्यांचा प्रचंड कडकडाट केला, पण काहीतरी लोक मागे बसून काही बोलणारे जे लोक होते ते म्हणत होते, याचं इंजिन काही चालणार आहे का? ते इंजिन सुरू झालं, परत टाळ्यांचा प्रचंड कडकडाट झाला, तरीही काही लोक म्हणत होते, आता चालू तर झालेलं आहे, पण ते थोडा वेळ चालेल आणि बंद पडेल. पण आजतागायत त्यांचं जे वाफेवर चालणारं इंजिन आहे ते चालू आहे. त्यामध्ये नवीन नवीन टेक्नॉलॉजी डेव्हलप झालेल्या आहेत आणि तेच लोक मग त्यांची स्तुती करायला लागले. म्हणून मी आपल्याला सांगते आहे की लोक तुमचं मूल्यमापन फक्त दोनच शब्दात करतात. समजा एखादी वाईट घटना घडली किंवा काही दुःखद घटना असेल तर लोक काय म्हणतील, अरे रे. आणि तुम्ही एखादं चांगलं काम केलं असेल, काही तुमचं म्हणजे तुम्ही विजय कुठे संपादन केला असेल तर काय म्हणतील, अरे Waah. म्हणजे अरे रे आणि अरे Waah या दोनच शब्दांमध्ये लोक तुमचं मूल्यमापन करतात. म्हणून don't compare yourself with others. आपलं कम्पॅरिझन करायचं नाही. We are unique, you are special. देवाने आपल्याला जे गुण दिले आहेत ते डेव्हलप करायचे आहे, त्याची तुलना करायची नाही. आता एक गमतीचं उदाहरण सांगते की लोक बाजारात पेरू विकत घ्यायला जातात आणि त्या पेरूवाल्याला विचारतात की पेरू गोड आहेत का, आणि ते गोड पेरू घरी आणून त्याला मीठ लावून खातात, म्हणजेच त्याचे गुणधर्म बदलतात. म्हणूनच म्हटलेलं आहे, निंदकाचे घर असावे शेजारी. Neighbours should be the home of the slanderers. लोकांना नावं ठेवण्यात व्यस्त असू द्या आणि तुम्ही नाव कमावण्यात व्यस्त राहा. म्हणूनच म्हणतात, कुछ तो लोग कहेंगे, लोगों का काम है कहना. असेच हसत रहा, आनंदी रहा. पुन्हा भेटूया माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.